नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. एका पाठोपाठ एक सण येत आहे आणि सण म्हटल्यानंतर गोडधोड हे आलंच. आज आपण गोडाचा असा एक रेसिपी पाहणार आहोत आणि एकदम बनवायला साधा सोपा आहे आणि इतका टेस्टी लागतो ना, खूप छान लागतो. तर चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूया. तर इथे मी दोन वाटी मैदा घेतलेला आहे, भरून म्हटलं तर दोन वाटी, आणि मी भरून नव्हत्या म्हणून इथे तीन वाटी अर्धा अर्ध्या अशा घेतल्या होत्या. त्याच्यानंतर मोठे दोन चमचे आपल्याला तूप घ्यायचं आहे, तर तूप वितळून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे, बेकिंग सोडा टाकायचा आहे. बेकिंग पावडर नका टाकू, बेकिंग सोडा टाका, म्हणजे छान असं मस्त लेयर्स येतात आणि मस्त असं जाळीदार होतात. तर पाहू शकता मी अगोदर सोडा, मीठ आणि जे तूप टाकलं होतं ते मिक्स करून घेते. तर अशा प्रकारे हातावर चोळून पूर्ण तूप आतमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुपामुळं एकदम क्रंची बाहेरची साईड होते आणि आतमध्ये एकदम सॉफ्टनेस तयार होतो. तर पाहू शकताय मी अशा प्रकारे छान चोळून चोळून सगळं तूप जे आहे मैद्याला लावून घेतलेलं आहे. अशा प्रकारे एक गोळा तयार होतोय मैद्याचा, पाहू शकताय तुम्ही. तर अशा प्रकारे गोळा तयार व्हायला पाहिजे आपल्या मैद्याचा. त्याच्यानंतर थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि छान मैदा मळून घ्यायचा आहे, गोळा तयार करायचा आहे मैद्याचा. तर एकदम नका पाणी टाकू, थोडं थोडं पाणी टाका आणि छान मळून घ्या. तर पाहू शकता मी थोडं पाणी टाकलेलं आहे पहिल्यांदा आणि छान त्याचा गोळा बनवण्याचा प्रयत्न करते. जास्त मळायचं नाही आपल्याला, थोडं थोडं अशा प्रकारे मिक्स करत राहायचं आहे. तर पाहू शकताय अगोदर थोडं पाणी टाकून मिक्स केलं, त्याच्यानंतर त्याच्यानंतर मी अजून थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि मिक्स करते. असं थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला एक छान त्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर इथे मी गोळा बनवून घेतलेला आहे. तर पाहू शकता आपल्याला असा सॉफ्ट असा गोळा बनवून घ्यायचा आहे. आता अगदी थोडंसं मी अशा प्रकारे राहिलेलं आहे म्हणून मी सगळं पीठ जे आहे मिक्स करून अशा प्रकारे गोळा तयार करून घेतलेला आहे. आता हा मैदा आपल्याला दहा ते पंधरा मिनिटासाठी साईडला ठेवायचा आहे, म्हणजे छान फुलेल हा मैदा आणि एकदम मऊ असा होईल. तर पूर्ण आपला सॉफ्ट असा मैदा तयार नाही झालेला, थोडंसं त्याच्यात क्रॅक वगैरे आहेत मैद्यामध्ये, तर काहीच हरकत नाही, नंतर सॉफ्टपणा येतो त्या मैद्यामध्ये. आपण तूप वगैरे टाकल्यामुळं हा क्रॅक म्हणजे मैद्यामध्ये क्रॅक आलेले आहेत, तर काहीच हरकत नाही. तर थोड्या वेळानंतर आपण पंधरा ते वीस मिनटं झाकल्यानंतर छान असा सॉफ्ट तयार होतो हा मैदा. आता मी झाकून पंधरा ते वीस मिनटं याला साईडला ठेवणार आहे. तोपर्यंत आपण दुसरी प्रोसेस करून घेऊया. गॅसवर इथे एक कढई ठेवली होती, त्या कढईमध्ये आपल्याला मोठी एक वाटी मी साखर टाकून घेते. तर आपल्याला इथे पाक बनवून घ्यायचा आहे, त्याच्यासाठी मी इथे एक वाटी साखर आणि दोन वाटी पाणी टाकणार आहे. तर छान असा पाक तयार होतो, जास्त काही गोड होत नाही, नॉर्मल आपल्याला जसा पाहिजे तसा पाक तयार होतो. तर पाहू शकता तुम्ही इथे इलायची पावडर वगैरे टाकून घेऊ शकता, केसर वगैरे मी नाही टाकलेलं. आता पूर्ण साखर आपल्याला विरघळून घ्यायची, पाहू शकता अशा प्रकारे मिक्स करत राहायचं आहे आणि पूर्ण साखर आपल्याला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायची आहे आणि छान उकळी येऊन द्यायची आहे. तर पाहू शकता मी पूर्ण साखर अशा प्रकारे मिक्स केलेली आहे.
आता ह्याला उकळी येऊन देऊयात. एकदा साखर मिक्स केल्यानंतर आपलं करपणार वगैरे नाही आहे, तर छान ह्याला मिक्स होऊन देऊया. तर साखर छान मिक्स झालेली आहे आणि उकळी पण आलेली आहे. अशाच प्रकारे थोडा वेळ आपण असंच सोडून देऊयात, म्हणजे छान आपला पाक तयार होईल. आता हलवायची वगैरे काहीच गरज नाही आहे. थोड्या वेळानंतर मी गॅस बंद केलेला आहे. आपला पाक हा रेडी झालेला आहे. तर पाहू शकताय अशी तुट आपली दोरी तयार होतीये. अशी जास्त अशी लांब अशी दो आपल्याला दोरा बनवायचा नाही आहे, फक्त असा तुटला पाहिजे. पाहू शकता अशा प्रकारे तुटतोय. जर तुम्ही पूर्ण ह्याचा दोरा तयार होजेपर्यंत जर पाक म्हणजे गॅसवरच ठेवला तर साखर तयार होते थोड्या वेळाने, म्हणून आपल्याला तेवढं करायचं नाही आहे. नॉर्मल फक्त अशा प्रकारे तुटलं पाहिजे इतकंच आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. त्याच्यानंतर बंद करायचं आहे. त्याच्यानंतर मैदा पाहू शकता किती सॉफ्ट झालेला आहे. थोडंसं मी हा एकजीव करून थोडंसं मळून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इथे मी लाटून घेते आहे. तर सगळं मी एकदाच बनवते, जर तुमच्याकडे जास्त असेल तर दोन बॅचमध्ये तुम्ही बनवून घेऊ शकता. तर इथे मी अशा प्रकारे आपल्याला गोल पोळी लाटून घ्यायची आहे. अगोदर गोल पोळी लाटलेली आहे, पाहू शकताय मी. त्याच्यानंतर आपल्याला कट करायचं आहे चार भागामध्ये. अशा प्रकारे चार भागामध्ये कट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर एकावर एक ठेवायचं आहे आपल्याला हे. पाहू शकता मी एकावर एक ठेवलेला आहे. आता आपल्याला अजून लाटून घ्यायचा आहे. आकार गोलच आला पाहिजे आपल्याला, अशा प्रकारे लाटायचा आहे. आता पटापट आपल्याला लाटून घ्यायचा आहे आणि याचा आकार गोल करायचा आहे. तर अशा प्रकारे पटापट मी लाटून घेऊन याचा आकार थोडासा गोल झालेला आहे. अजून गोल आपल्याला करून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे चार वेळेस आपल्याला प्रोसेस करायची आहे. लाटायचं, कट करायचं, अजून एकमेकांवर ठेवायचं, लाटायचं, कट करायचं, अजून एकमेकांवर ठेवायचं. अशा प्रकारे आपल्याला चार वेळेस करायचं आहे. म्हणजे आपल्या जे बनवतोय आपण त्याला छान असे लेयर्स सुटतील, म्हणून आपल्याला ही प्रोसेस चार वेळाच रिपीट करायची आहे. पाहू शकताय ही मी दोन वेळेस केलेली आहे. अजून आपल्याला दोन वेळेस करून घ्यायचं आहे. पाहू शकता मी दोन वेळेस अजून करून घेतलेली आहे. आता आपल्याला थोडंसं प्रेस करायचं आहे, पाहू शकता अशा प्रकारे, आणि याला एक चौकोनी आकार तयार करून घ्यायचा आहे.
चौकोनी आकार मी अशा प्रकारे देते आहे, म्हणजे आपल्याला कट करायला सोपं जाईल. हवं तसं चौकोनी आकार देण्याचा प्रयत्न करा. पाहू शकताय मी ते चौकोनी आकार देऊन घेतलेला आहे. आपल्या तर हे रेडी झालेलं आहे. आता आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आपल्याला हव्या तशा साईजमध्ये तुम्ही मोठी साईज करू शकता, छोटी साईज करू शकता, हव्या तशा साईजमध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. तर इथे मी अशा प्रकारे मध्यम आकाराच्या साईज अशा प्रकारे कट करून घेते आहे. तर स्क्वेअरमध्ये आपल्याला कट करायचं आहे. पाहू शकताय मस्त स्क्वेअरमध्ये मी कट केलेला आहे आणि जे राहिलेले दोन आहे ते थोडंसं मला जास्त मोठे दिसत आहेत म्हणून अजून मी छोटंसं हे करून घेतलेलं आहे. पाहू शकताय किती छान असे लेयर्स सुटलेले आहेत आणि मस्त ही रेसिपी तयार झालेली आहे. भरपूर सारे लेयर्स आलेत, पाहू शकताय तुम्ही सगळ्यांनाच. आता आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय कसे लेयर्स आलेले आहेत, एकदम छान लेयर्स आलेले आहेत आणि तेलामध्ये टाकल्यानंतर ना अजून छान लेयर्स येतील ह्याला. तर अशाच प्रकारे आपल्याला आता तळून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी इथे गॅसवर तेल ठेवलं होतं. तेल हे आपल्याला जास्त गरम करायचं नाही आहे, नॉर्मल गरम पाहिजे. ठेवल्या ठेवल्या आपण एक एक ते दोन मिनटं गरम होऊ द्यायचे. त्याच्यानंतर आपल्याला लगेच तळायला घ्यायचे. पाहू शकताय तुम्हाला तर वाटते तेल थंडच आहे, पण हे थोडंसंच गरम आहे कारण आपल्याला हे जाड जाड आहेत, आतूनसुद्धा तळले गेले पाहिजेत म्हणून मी ते काय तेल जास्त गरम केलेलं नाही आहे. आणि आपल्याला हे लास्टपर्यंत मीडियममध्येच आपल्याला गॅसची फ्लेम ठेवायची आहे, जास्त आपल्याला गरम नाही करायचं आहे. आता सगळे जेवढे मावतील ना तेवढे मी टाकणार आहे याच्यामध्ये आणि एकाच बॅचमध्ये पूर्ण तळून घेणार आहे. पाहू शकताय सगळे टाकलेले आहेत. आता खालून छान तळून घेणार आहे. गॅसची फ्लेम मी स्लो ठेवलेली आहे, म्हणजे मीडियम ठेवा, जास्तच स्लो नाही. तर पाहू शकताय एका साईडने छान तळलेले आहेत, दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला अशा प्रकारे पलटवून टाकायचं आहे आणि तळून घ्यायचं आहे. पाहू शकताय कसे छान लेयर्स येत आहेत. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. तर सगळे पलटवून टाकायचे आहेत आणि दुसऱ्या साईडने सुद्धा छान तळून घ्यायचे आहेत. एकदम असा कुरकुरीत बाहेरून हे कलर पण खूप छान कुल कुरकुरीत येतो आणि आतून इतके सॉफ्ट होतात ना, खूप छान लागतात. आत आतमध्ये पाक पिला जातो. तर सगळे मी इथे पलटवून टाकलेले आहेत, पाहू शकताय तुम्ही. आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला छान तळून घ्यायचे आहेत.
तर पाहू शकताय दुसऱ्या साईडने मी पलटवून टाकून छान असे तळून घेतलेले आहेत. आता आपल्याला सगळीकडून सेम कलर येण्यासाठी मिक्स करायचं आहे आणि सगळीकडून सेम असा कलर येईपर्यंत आपल्याला छान असं मीडियम फ्लेम गॅसवर आपल्याला तळून घ्यायचं आहे.
हॅलो. हां, नमस्कार सर. हां, तेच आपले वर्धेत
खूप छान लेयर्स आलेले आहेत, पाहू शकताय तुम्ही किती मस्त असे लेयर्स आलेले आहेत. आता मी मिक्स करून छान सगळीकडून ह्याला तळून घेणार आहे. पाहू शकताय अगोदरच्यापेक्षा दुप्पट साईजने फुललेले आहेत.
साहेबांची ती म्हणजे असं बाईट वगैरे पाहिजे म्हणे, तर काय
तर मस्त असे फुगलेले आहेत, पाहू शकताय तुम्ही.
काल रेकॉर्डिंग आणि आजला प्रसारण आहे बा.
आता सगळ्या साईडने मी अशा प्रकारे फिरवून छान असा सेम कलर येईपर्यंत तळून घेणार आहे. अशाच प्रकारे आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे सगळीकडून काय होईल सेम असा कलर येईल, नाहीतर मग एका साईडने छान तळेल आणि दुसऱ्या साईडने तळणार नाही असं होतं.
हां.
एकदम टम्म फुगलेले आहेत, अगोदरच्यापेक्षा त्याच्या दुप्पट अशी साईज वाढलेली आहे.
हो हो हो, तेच.
थोड्या वेळानंतर पाहू शकताय की छान कलर आलेला आहे. मी सतत हलवत आहे आणि सेम असा सगळीकडून कलर आलेला आहे, पाहू शकताय तुम्ही. आणि लेयर्स म्हणाल तर खूप छान लेयर्स आलेले आहेत, एकदम असे क्रंची झालेले आहेत बाहेरून आणि आत इथून इतके सॉफ्ट झालेले आहेत ना, आणि आतमधून बाहेरून सगळीकडून तळल्या गेलेले आहेत. वीस मिनिट तरी आपल्याला तळून घ्यायचं आहे, म्हणजे लागतातच वीस मिनिट, कारण गॅसची फ्लेम जी आहे ते स्लो आहे. तर मिक्स करून अशा प्रकारे छान असा कलर येईपर्यंत मी तळून घेतलेला आहे. पाहू शकता किती छान असे लेयर्स आलेले आहेत आणि मस्त अशी त्याची साईजसुद्धा दुप्पट झालेली आहे आणि आता छान तळले गेलेले आहेत. आता आपल्याला हे पाकामध्ये टाकायचं आहे, त्याच्यासाठी आपला पाक गरम पाहिजे. त्याच्यासाठी मी अगोदरच पाक गरम करायला ठेवला होता आणि गरम गरम उकळी आलेला पाक पाहिजे, म्हणजे आतमध्ये छान पटकन पिला जातं हा पाक, नाहीतर असंच आपण थंड पाकामध्ये टाकलं ना तर आतमध्ये जात नाही आणि एकदम बाहेरून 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 गोड लागतं आणि आतून तितक्या पाक जात नाहीत, म्हणून तितके गोड नाही लागत. म्हणून आपल्याला पाक आत गरम करायचा आहे आणि गरम गरम पाकामध्ये आपल्याला टाकायचा आहे. तर पाहू शकता तिकडे पाक मी गरम केलेला आहे आणि गरम गरम पाकामध्ये आता ते टाकून घेणार आहे. उकळी आलेला पाक आहे, पाहू शकताय तुम्ही. आता हे टाकून घेते. सगळे आपल्याला उकळी आलेल्या पाकमध्येच टाकायचं आहे. गॅसची फ्लेम मी आत्ता बंद केलेली आहे, अगोदर बंद केलेलं होतं, त्याच्यानंतर मी आत्ता हे उकळी आणून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे. पाहू शकताय <clears throat> सगळे मी आत्ताच टाकून घेणार आहे याच्यामध्ये. आता सगळे टाकून घेतलेले आहेत, आता मिक्स करायचं आहे आणि आतमध्ये पूर्ण असा पाक गेला पाहिजे. मी छान असं आतमध्ये पाहू शकताय टाकून घेतलेला आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे पटकन पाक पिला जातो.
तर पाहू शकताय खूप मस्त झालेला आहे आणि सगळा पाक आतमध्ये पेत आहेत. एका ताटामध्ये तुम्ही सर्व करू शकता किंवा बाउलमध्ये सुद्धा काढू शकता. पाहू शकता किती मस्त झालेला आहे, आतमध्ये पाक पिला गेलेला आहे. आता मी एका बाउलमध्ये सर्व करणार आहे. खूप मिक्स करून झालेला आहे आणि मस्त पाक पिलेला आहे. आपला एवढा पाक भरपूर झालेला आहे. जर तुमचा पाक वाटत असेल कमी झाला आहे किंवा घट्ट झाला आहे तर तुम्ही एक्स्ट्रा पाणी टाकून थोडंसं अजून उकळी आणून घेऊ शकता आणि नंतर टाकू शकता. तर पाहू शकता मस्त झालेला आहे आणि जाळी वगैरे खूप छान लेअर्स सुटलेले आहेत. एका बाउलमध्ये मी काढून घेतलेलं आहे. किती रसाळ झालेले आहेत पाहू शकता. आतमध्ये सुद्धा पाक गेलेला आहे. खूप छान झालेले आहेत दिसायला सुद्धा. आपल्या ह्या आता दिवाळीला तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, नवीन आहे आणि तुमच्या घरच्यांना सुद्धा खूप आवडेल. तर आपण नेहमीच shankarpali बनवत असतो, शंकरपाळ्याऐवजी ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुमच्या सगळ्यांना खूप आवडेल आणि चवीला सुद्धा खूप अप्रतिम लागते. पाहू शकताय भरपूर सारे झालेले आहेत दोन वाट्यांमध्ये आणि किती लेयर्स सुटलेले आहेत, एकदम क्रंची वगैरे झालेले आहेत आणि आतमध्ये पाहू शकताय कसा सॉफ्टनेस आहे आणि आतमध्ये किती पाक पेलेला आहे पाहू शकताय तुम्ही, एकदम ठिसूळ झालेले आहेत. तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Please subscribe.